आज आमच्या घरी चिकनची रेसिपी आहे, त्यासाठी लागणारं साहित्य सांग मम्मी, काय काय लागतो?
लसूण, जिरं, खडा मसाला, मिरची, कोथिंबीर, खोबरा आणि अद्रक.
जोरात. आता आपण हे साहित्य सगळं मिक्सरला लावू. आता बघा पुढे. आता वाटण वाटून घेतलेलं आहे आणि दोन कांदे पण कापून घेतलेले आहेत बघा.
दोन कांदे
आता बघा तेल टाकलेलं आहे. कांदा एकदम गोल्डन झाला पाहिजे, तिथपर्यंत याला हलवत राहायचं.
हलवत राहायचं.
आता बघा कसा गोल्डन झाला.
झाला नाही अजून. आता आता त्याच्यामध्ये तेजपत्ता,
बोल. आता त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे. आता याच्यामध्ये वाटण टाकू आपण.
कांदा लाल झालेला आहे.
कांदा एकदम लाल लाल लसर झालेला आहे बघा. आता वाटण टाकायला लागलं याच्यात. वाटण टाकलेलं आहे आता.
त्याच्यामध्ये मसाला
आता याच्यामध्ये आता हळद, मसाला हे पण टाकून घेऊ. टाक लवकर. त्याच्यामध्ये मसाला टाकू, दोन चमचे मसाला आणि ह्यो तिसरा चमचा, चार चमचे टाकलेले आहेत. आता याला एकदम एकजीव करू, मिक्स कर ना त्याला. आणि थोडी हळद एक चमचा.
आता हलवून घ्यायचं असं बोल.
आता पूर्ण याला गोल हलवून घ्यायचं, मिक्स करून घेतलेलं बघा. आता
जरा कमी झालं.
फ्लेवर बघा किती मस्त सुटलाय. मसाला एक्स्ट्रा का टाकला? हा,
जरा कमी होता
थोडा मसाला कमी होता बघा. आता थोडा एक चमचा टाकलेला आपण,
मसाला टाकलेला आहे.
एव्हरेस्ट मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये. गॅस थोडी लो फ्लेमवर ठेवा. लो ठेवले ना एकदम. हा,
आता याच्यामध्ये चिकन टाकायचं आहे.
आता याच्यामध्ये आपण चिकन ॲड करू. आपण आता याच्यामध्ये चिकन ॲड करू बघा. टाक, एकदम फ्रेश चिकन आहे. आता याला पूर्ण मिक्स करू आपण
मीठ टाकावे ना अजून
आणि चवीनुसार आता मीठ पण टाकू थांबा. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता थोडं मीठ टाकून घेऊ चवीनुसार.
ते मिक्स करून घेऊ चांगलं
आता पूर्ण मिक्स करून घेऊ आपण. आता पूर्ण मिक्स करून घ्या. सुकी भाजी बनवायची आहे का?
मीडियम
मीडियम. आता थोडं आपण याला वाफेवर ठेवू. याच्यावरती आता झाकण ॲड करू आपण. थोडं याच्यावरती पाणी, थोडं याच्यावर पाणी टाकलेलं. आता याला पाच मिनिटासाठी वाफेवर ठेवू, पाच मिनिटासाठी. याच्यानंतर दाखवतो पुढे तुम्हाला. आता पाच मिनिटं झालेले आहेत. आता झाकण काढू घेऊ आपण. हा बघा कसा पाणी सुटलेला आहे. तोंडाला माझ्या एकदम पाणी सुटलेलं आहे बघा, किती मस्त वाटतोय. नक्की तुम्ही ट्राय करून बघा घरी आपल्या. एकदम सुगंध सुटलेला आहे पूर्ण घरामध्ये, किती मस्त आले बघा. आता याच्यामध्ये येऊ पाणी टाकून घेऊ आपण
शिजासाठी.
शिजासाठी.
आता याला आपण आता पंधरा मिनिटासाठी वाफेवर ठेवू. बघा, आपली चिकनची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करा. ही बघा, रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला कसे वाटले कमेंट करा. आता मी जेवून घेतो. आता तुम्हाला पुढे भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.